नमस्कार साहेब.
नमस्कार.
आम्ही आपल्या नांदगाव राज्य परिवहन महामंडळाच्या एस- बस स्थानकावर आलेलो आहोत. आपण येथे काय करता, आपला पूर्ण परिचय नावानिशी द्यावा.
माझं नाव गोरख देवराम सुरशे. मी वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतो.
बर, आपल्या नांदगाव डेपो बस स्थानकाला आणि नांदगावला आपले कशी पब्लिक सेवा, प्रवासी सेवा च्या बाबतीत आपले पूर्ण कर्मचारी आणि आपण कसे स्वतःला ओतून देतात?
आमचे कर कर्मचाऱ्यांसाठी आम्ही खूप सुविधा आणि प्रवाशांसाठी खूप सुविधा करतो. प्रवाशांसाठी मी कंट्रोल म्हणून काम करतो. उत्तर देताना व्यवस्थित देतो आणि चांगल्या प्रकारे देतो. लहान मुलगा असला तरी व्यवस्थित उत्तर देतो, म्हातारा असला तरी व्यवस्थित उत्तर देतो आणि आमचे सर्व कर्मचारी व्यवस्थित कार्यरत आहेत.
आपल्या बस स्थानकाची अवस्था आधी काय होती आणि आता काय आहे, आपण थोडस चालून या व्हिडिओमध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध करून द्याल का?
आमच्या बस स्थानकाची व्यवस्था पहिले जरा खड्डे खळ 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 खळगे होते, आता व्यवस्थित सर्व प्रकारे सर्व चांगले काम केलेलं आहे.
बर,
आमचे
बोला.
आमचे आमदार निधीमधून सु- सुहास अण्णा यांनी चांगल्या प्रकारे बस स्टँडची व्यवस्था केलेली आहे.
आपण आपल्या बस स्थानकावर पाणी पिण्याच्या पाण्याचे साठी रांजण भरून म्हणजे ह्या उन्हाळ्यात सुद्धा ठेवले आणि प्रवासी त्याचं पाणी पितायत आणि तहान भागवतायत असं दिसतंय, बरोबर का?
हो, आम्ही दर व दर उन्हाळ्याच्या वेळेस सर्व आम्ही माठ वगैरे स्वच्छ भरून दर दरवेळेस आम्ही हे तीन वेळेस भरून ठेवतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ सर्व प्रवाशांची सुविधा करतो.
बरं, आपण हे वेळापत्रक नेहमी बदलता, म्हणजे वेळापत्रक नुसार का कसं आहे?
थोडंफार वेळापत्रकामध्ये चेंज होऊ शकतं.
हो, मात्र आपण वेळापत्रक दर्शनी भागावर लावलेलं आहे लोकांना दिसण्यासाठी, प्रवाशांना दिसण्यासाठी, बरोबर?
हो.
आपल्या थोडस बस स्थानकाचं आपल्या बस स्थानकाला किती गाड्या आहेत?
ती गाड्यात राहावी गाड्या सत्तावन्न
बावन्न आणि आठ पाच, हा सत्तावन्न झाले.
सत्तावन्न बसेस आहेत.
सत्तावन्न. नवीन पाच गाड्या आल्या.
हो, नवीन आमच्याकडे पाच गाड्या आलेल्या आहेत.
नवीन म्हणजे इलेक्ट्रिक गाड्या आल्या का डिझेल गाड्या? बर बर बर
डिझेल गाड्या आलेल्या आहेत.
पाच आहेत जुन्या.
बर नवीन गाड्या कुठे टाकलेल्या आहेत आपण, कुठे कुठे?
आमच्या नवीन गाड्या आता पुण्याला चालतात दोन गाड्या, माहूरगडला चालतात दोन गाड्या,
माहूरगड, नंदुरबार.
नंदुरबार.
बर, नवीन गाड्या.
हो, नवीन गाड्या.
जुन्या गाड्यांची अवस्था काय आहे आपल्याकडे?
जुन्या गाड्यांची अवस्था चांगल्या प्रकारे आहे, उत्तम आहे.
उत्तम आहे. बर, म्हणजे आपण डेपो सुद्धा जवळच आहेत.
हो, एक अर्धा अर्धा किलोमीटर डेपो आहे.
अर्धा किलोमीटर.
बर, आता हे बसस्थानक आधी फार खड्डे खुड्डे होते हो, हे कधी झालंय हा बसस्थानक?
हो, अगोदर फार खड्डे होते. हे आता आमचे पंधरा दिवसापासून काम चालू आहे, काम चालू आहे आमचं.
हे आता आता सध्या अजून काम चालू आहे. जे स्थानिक आमदार आहेत सुहास अण्णा कांदे, त्यांच्या विकास निधीतनं त्यांनी स्वतः पैसे देऊन डेपोचं आणि बस स्टँडचं दोघांनाही माझ्याकडे सगळं युनिफॉर्म.
हो, बोला.
आपले जे नांदगावचे स्थानिक आमदार आहेत सुहास अण्णा कांदे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी बस स्टँड आणि डेपो पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट करून दिलेलं आहे त्यांच्या त्यांच्या निधीतनं, स्वखर्चातनं.
म्हणजे त्यांची विकास निधीतून.
हो,
हो, त्यांच्या विकास निधीतून.
बोर्ड मग
सर, आपला पण परिचय द्यावा.
माझा मी वाहक आहे अविनाश अशोक ताडगे.
धन्यवाद. आपले हे जे आहे डीएम साहेब, त्यांच्या बाबतीत आपण दोन शब्द काय सांगाल?
सांग.
हे आमचे जे आहेत हेमंत पगार सर म्हणून डीएम आहेत आमच्याकडं.
बोला.
हेमंत पगार सर म्हणून डीएम आहेत आमच्याकडं. ते ते आल्यापासनं डेपोचं जे आहे उन्नती ही चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हा, बोला.
ते ते डेपोला आल्यापासनं त्यांची ही जी डेपोची आहे भरभराटी ही चांगल्या प्रकारे झाली आहे. ते आल्यापासनं त्यांनी नवीन बसेससाठी पण प्रयत्न करून सुहास अण्णांचं मार्गदर्शन घेऊन आणि बऱ्यापैकी विकास केलेला आहे आणि डेपोचं पण बऱ्यापैकी प्रगती झालेली आहे, उत्पन्नही वाढलेलं आहे, विद्यार्थी पासेस संख्या वाढलेली आहे.
उत्पन्न पण वाढलंय. या पुढे या.
विद्यार्थी पासेस संख्या.
हो, विद्यार्थी पासेस संख्या वाढल्यामुळे डेपोची पण उन्नती झालेली आहे. त्याचा अहिल्याबाई होळकर, मानव विकास हे सगळे पैसे बऱ्यापैकी तो पैसा आल्यामुळं आमचा डेपो मागच्या सहा महिन्यापासून नाशिक जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे.
Very good. म्हणजे पूर्वी कसा होता आणि आता कसं उत्पन्नाच्या बाबतीत?
उत्पन्नाच्या बाबतीत पूर्वी पण चांगला होता, पण पासेसची संख्या वाढल्यामुळे अजून उत्पन्नात भर पडली. पहिले पण आमचा डेपो कोरोना काळात पण एक नंबरलाच होता.
सवलतीमध्ये काय काय आपण देत आहोत?
सवलतीमध्ये विद्यार्थी पासेसचे आहे, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, फ्रीमध्ये अहिल्याबाई होळकर आणि मानव विकास, आणि नंतर मुलांसाठी जे पास आहेत विद्यार्थ्यांसाठी ते दहा दिवसाचे पास, दहा दिवसाचे पैसे खर्च करून वीस आपण त्यांना तीस दिवसाचं हे देतो, सवलत देतो.
चालू.
ते पण एक चांगला उपक्रम आमच्याकडे आहे आणि त्याच्या माध्यमातून पण बरेचसे उत्पन्न वाढीसाठी उपयोग झालेला आहे.
छान, धन्यवाद. आपण दैनिक लोकफनला माध्यमानं लोकांना आपण हे उपलब्ध करून दिले माहिती. धन्यवाद.